नमस्कार आयकॉन महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते रवींद्र एडके यांनी क्रमांक भाजपच्या वतीने आज उमेदवारी अर्ज घेतलाय पक्षाने आता निष्ठावंत कार्यकर्त्यांचा विचार करावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली एडके यांच्या पुढाकारामुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून प्रभागात राजकीय हालचालींना वेग आलाय रवींद्र क्रमांक एकवीस मधून या प्रवर्गातून म्हणजे पुरुष या प्रवर्गातून इच्छुक आहे आतापर्यंत मी किती दिवसापासून कार्यरत आहे आणि सामाजिक कार्यामध्ये काय काय काम केली आहेत मी मागच्या तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टी मध्ये काम करतो मागे ला मी लढवलेलं पण आहे भारतीय जनता पार्टीकडनं फक्त बारा पार्ट माताने पडलो होतो तीस वर्ष सातत्याने भारतीय जनता पार्टीमध्ये काम करताय आहे आता मागे पाहिलं तर कोरोना काळात मी पूर्णपणे रोडवर रेग्युलर होतो पक्षामध्ये तुमच्याकडे कोणत्या तरी भारतीय जनता पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा पक्षाने तुम्हाला तुम्हालाच का उमेदवारी दिली काय वार्डाचं तुमच्या संपर्क आहे का त्यासाठी माझा सगळ्या लोकांची संपर्क आहे मी शहरावर पण काम केलेलं आहे त्याच्यामुळं प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये माझा सगळ्यांची संपर्क आहे मी तिथून शंभर टक्के भारतीय जनता पार्टीच्या बी फॉर्म जर मिळाला तर मी निवडून येऊ शकतो काय समस्या आहे तुमच्या वाहनामध्ये आणि तुम्ही समस्या सोडवण्यासाठी महापालिकेकडे कसा कर पाठ करावा आता इंदिरानगर माझ्या माझ्या प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये इंदिरानगर पाहिजे पुरा ते इंदिरानगर आ, काबरा नगर हा पहाड जोडलेला आहे तिथे म्हणजे मागील नगर चौकाने हो काहीच का काम केलेलं नाहीये तिथे स्वच्छता नाही आहे हे सर्व काम मी माझ्या परीनं परी महानगरपालिकेतून सोडून गेली काय विकास करण्यासाठी वार्डाचा विकास करण्यासाठी मी प्रभाग क्रमांक एकवीस साठी माझ्याकडे ब्ल्यू प्रिंट आहे मी पुढे भविष्यात ती तुम्हाला प्रेसच्या मार्फत ती दिली भारतीय जनता पार्टीने मला जर तिकीट दिलं तर मी जनतेची मायबाप जनतेची प्रभाग क्रमांक एकवीस मधल्या मायबाप जनतेची सेवा करेन व वालनाचा विकास करेन